बक्षीस दिलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हादरवून टाकणारी बातमी आहे. प्रशासनाला, शासनाला तब्बल सदुसष्ट कोटींचा चुना लावणाऱ्या उपजिल्हाधिकाऱ्यांचं निलंबन करण्याऐवजी त्यांना पदोन्नतीचं बक्षीस दिलं गेलंय. वंदना सूर्यवंशी असं या उपजिल्हाधिकाऱ्यांचं नाव आहे. याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गोविंद, पदोन्नती कशी काय मिळाली, काय नेमकं हा प्रकरण आहे?
एकूणच अठरा ऑगस्टला या सरकारनं पंचेचाळीस उपजिल्हाधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी पदावर पदोन्नती दिली आहेत, परंतु कुठल्याही सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देत असताना त्यांची कुठल्याही प्रकारची विभागीय चौकशी चालू आहे का किंवा इतर कुठली चौकशी सुरू आहे का याबाबतचा आढावा त्या विभागानं घेऊन घेणं गरजेचं असतं आणि त्याचनंतर त्यांना पदोन्नती देण्यात येते. या पंचेचाळीस उपजिल्हाधिकाऱ्यांपैकी जवळपास अर्धा डझन अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा सुरू आहेत आणि आपण ज्या उपजिल्हाधिकारी यांच्याबद्दल बोलतो आहे वंदना सूर्यवंशी यांचे तर मुद्रांक जिल्हाधिकारी असताना मुद्रांक विभागात असताना त्यांनी शासनाला सदुसष्ट कोटी रुपयांचा चुना लावला असल्याचा आयजीआरचा रिपोर्ट आहे. तसंच यांना तात्काळ निलंबित करून यांची चौकशी करा अशा पद्धतीचा अहवाल या ठिकाणी आयजीआरचे उपमहानिरीक्षक जे आहेत त्यांनी दिलेला आहे, परंतु तो अहवाल जाणीवपूर्वक दाबून ठेवून त्याचबरोबर वंदना सूर्यवंशी यांच्यावर आणखी दोन चौकशी सुरू आहेत, ते अहवाल महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी, आस्थापना विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दाबून ठेवून या अधिकाऱ्यांना प्रमोशन देण्याचं काम केलेलं आहे.
खरंय, आणि त्यामुळेच हा प्रश्न उपस्थित होतो की नियमबाह्य पदोन्नती कशी दिली जाते आणि म्हणूनच सवाल उपस्थित होतात. धन्यवाद गोविंद.